नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. लिव्हर, किडनी, हृदय, फुफ्फुस या सर्वांना आपण व्हायटल ऑर्गन असं म्हणतो. या व्हायटल ऑर्गन्सवर एक अतिशय उत्कृष्ट असं औषध, एक उत्कृष्ट अशी वनस्पती, आज या वनस्पतीची आपण माहिती घेऊया. या वनस्पतीचं नाव ते म्हणजे पुनर्नवा. आता या नावातच सगळी उकल आहे. पुनर्नवा भवती याचे दोन अर्थ होतात. पहिला तर पुनर्नवा ही वनस्पती एक वर्षच जगते, म्हणजे पावसाळ्यात ती उत्पन्न होते आणि वर्षभरात ती ग्रीष्म ऋतूमध्ये उन्हाळ्यात ती संपून जाते. दरवर्षी नवीन उत्पन्न होणारी वनस्पती म्हणजे पुनर्नवा. पण याचा एक दुसरा गहन अर्थ देखील होतो, तो म्हणजे शरीर पुनर्नवा भवती, म्हणजे जे शरीरातील चयापचय क्रिया, ॲनाबॉलिझम, कॅटाबॉलिझम या दोघांनी मिळून जे होतं ते मेटाबॉलिझम, ते व्यवस्थित करते. शरीरातील अतिरिक्त क्लेद बाहेर काढते. म्हणजे आजच्या आधुनिक भाषेत सांगायचं झालं तर शरीरातील जे फ्री ऑक्सिडेटिव्ह रॅडिकल्स आहेत त्यांना कमी करण्याचं काम, त्यांना बाहेर काढून टाकण्याचं काम ही वनस्पती उत्कृष्टरित्या करत असते. म्हणजे ते शरीराला एक प्रकारचं तारुण्य देते, एक प्रकारचं नवीनपणा देते. शरीरातील प्रत्येक सेलपर्यंत ती औषधी काम करत असते. अशी औषधी शरीराला पुनर्नवा नवीन निर्माण करणारी, शरीराला नवीन चेतना देणारी अशी वनस्पती म्हणजे पुनर्नवा. आता या पुनर्नवाची आज आपण माहिती घेऊयात. पुनर्नवाचा रस हा मधुर, तिक्त आणि कषाय असा सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे वीर्य उष्ण आहे, तर गुण लघु आणि वृक्ष अशा गुणाचीही पुनर्नवा आहे. पुनर्नवा कुठल्या दोषावर काम करते? तर पुनर्नवा ही त्रिदोष शामक आहे, म्हणजे वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांवर पुनर्नवा काम करत असते. पुनर्नव्याचं पंचांग वापरलं जातं, म्हणजे मूळ, खोड, पान, बीज, फुलं या सर्व औषधामध्ये या पुनर्नव्याचा वापर आपण करत असतो. आता हे पुनर्नवा आपल्या शरीरावर काय काय काम करते, कसे आपल्याला फायदेशीर आहे ते समजून घेऊयात. सुरुवातीला आपण अन्न व स्रोतस म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीम याविषयी माहिती घेऊयात. तर पुनर्नवा ही अग्निदीपन करणारी आहे, लघु आहे म्हणजे पचायला हलकी आहे, त्यामुळे ज्यांना भूक लागत नाही आहे अशांसाठी अग्निदीपन करण्यासाठी, भूक लागण्यासाठी पुनर्नवा एक उत्कृष्ट औषध आहे. त्याचप्रमाणे पुनर्नवा ही वाताचं अनुलोमन करणारी आहे, म्हणजे ज्यांना पोट साफ होत नाही आहे यांसाठी देखील पुनर्नवा चूर्ण जर वापर केला तर त्यांचं पोट साफ व्हायला मदत होते. पण अतिमात्रेत जर पुनर्नव्याचं सेवन केलं तर ती मात्र वामक आहे. वामक म्हणजे वमन करणारी, उलटी करणारी अशी ही पुनर्नवा आहे. त्यामुळे योग्य मात्रेमध्ये याचं सेवन केलं तर ती अनुलोमन कार्य करते, पण अधिक मात्रेत जर सेवन केलं तर मात्र ती वामक कार्य करत असते.
आता हे झालं अन्नवह स्रोतसाविषयी. त्याचप्रमाणे आता ती रसवह स्रोतसावर काय काम करते, तर पुनर्नवा ही शोथघ्न सांगितलेली आहे. म्हणजे ज्यांना सूज आलेली आहे, मग ती सूज लोकलाइज असो किंवा जनरलाइज असो, म्हणजे स्थानिक असो किंवा सर्व शरीरावर असो, ती सूज पुनर्नवा कमी करत असते. ती कशी कमी करते, तर शरीरातील अतिरिक्त क्लेद मूत्रमार्गावाटे काढून तो सूज ती कमी करत असते. म्हणजे ही सूज कुठल्या प्रकारची असू शकते, तर जे आता समजा हृदयरोग आहे, तर जे क्रॉनिक हृदयरोगाचे पेशंट आहेत, म्हणजे क्रॉनिक हार्ट फेल्युअर असेल, यामध्ये जो पेडल एडिमा असतो, म्हणजे पायाच्या इथे जी सूज असते ती सूज देखील पुनर्नवा कमी करते. त्याचप्रमाणे हृदयरोगाचे रसरक्त संवहन हे कार्य देखील पुनर्नवा छान पद्धतीने करते. त्यामुळे हृदयरोगांच्या रुग्णासाठी पुनर्नवा एक उत्कृष्ट औषध आहे. हां, पण याची तुलना डायुरेटिक्सशी करणं मात्र गैर ठरेल, कारण डायुरेटिक्समध्ये काय होतं, डायुरेटिक्स हे शरीरातील अतिरिक्त जल बाहेर काढतात, पण काही त्याचे परिणाम देखील दाखवतात. त्याचा एक विशिष्ट परिणाम म्हणजे वॉटर जसं जसं बाहेर जातं तसं इलेक्ट्रोलाइट देखील बाहेर जातात. त्यामुळे इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स होणं हा एक प्रॉब्लेम डायुरेटिक्समध्ये उद्भवू शकतो. पण पुनर्नवामुळे मात्र असं होत नाही. पुनर्नवा सेफली शरीरातील क्लेद बाहेर काढत असते, त्यामुळे इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स ही समस्या उद्भवत नाही. त्यामुळे याची तुलना डायुरेटिक्सशी आपण शक्यतो करू नये. त्याचप्रमाणे जसं हृदयरोगावर कार्यकारी आहे, त्याचप्रमाणे पुनर्नवा ही उच्च रक्तदाबावर देखील कार्यकारी आहे. म्हणजे हाय ब्लड प्रेशर, जर किडनीमुळे उत्पन्न होणारं हाय ब्लड प्रेशर असेल किंवा अतिरिक्त जल संचितीमुळे होणारं ब्लड प्रेशर असेल, तर हे अतिरिक्त जल किंवा क्लेद शरीरातून बाहेर काढून टाकणं यासाठी पुनर्नवा खूप छान काम करते. त्यामुळे उच्च रक्तदाब म्हणजे हाय बीपीमध्ये देखील पुनर्नवा छान पद्धतीने काम करत असते. आता रक्तवाही स्रोतसाविषयी बघूयात. ॲनिमिया म्हणजे पांडुरोग. या पांडुरोगामध्ये शरीराला सर्वांगाला सूज असते. या पांडुरोगामध्ये रसाचं रक्तामध्ये परिणमन व्यवस्थित होत नसतं. पुनर्नवा ही यकृतावर कार्य करत असल्यामुळे विशेष कार्य ती यकृतावर करत असते, त्यामुळे रसाचं रक्तामध्ये परिणमन योग्य पद्धतीने करते. त्यामुळे रक्ताची कमी असल्यामुळे होणारा पांडुरोग हे रक्तवाढीला पुनर्नवा उपयुक्त ठरते. त्याचप्रमाणे ते शरीरातील सूज देखील कमी करत असते. त्यामुळे पांडुरोगामध्ये म्हणजे ॲनिमियामुळे येणारी सूज असते ही देखील पुनर्नवा काम कमी करते. अशा प्रकारे ती पांडुरोग किंवा ॲनिमिया यामध्ये देखील उपयोगी असते. त्याचप्रमाणे पुनर्नवा ही आत्ता सांगितल्याप्रमाणे यकृतावर काम करत असते, म्हणजे ती यकृत उत्तेजक आहे, पाचक अग्निवर्धक आहे, रसाचं रक्तामध्ये छान पद्धतीने परिणमन करत आहे, रसाचं रक्तामध्ये रूपांतर करत आहे. त्यामुळे जे फॅटी लिव्हर आहे किंवा हिपॅटोमेगॅली आपण ज्याला म्हणू, सिरोसिस ऑफ लिव्हर आहे, non alcoholic fatty liver disease आहे किंवा जॉन्डिस म्हणजे पिलिया, कावीळ यामध्ये देखील पुनर्नवा एक उत्कृष्ट औषध म्हणून कार्य करत असते.
आता मेदोवह स्रोताचा विषय बघूयात. पुनर्नवा ही शरीरातील अतिरिक्त क्लेद बाहेर काढते. प्रमेयामध्ये काय असतं म्हणजे डायबिटीस, मधुमेहामध्ये काय असतं की शरीरामध्ये अतिरिक्त विकृत क्लेद उत्पत्ती झालेली असते. ही विकृत क्लेद उत्पत्ती बाहेर काढून टाकायचं कार्य पुनर्नवा करत असते. हाच अतिरिक्त क्लेद हा लठ्ठपणासाठी देखील कारणीभूत ठरतो. पुनर्नवा ही लघु आणि वृक्ष गुणाची असल्यामुळे प्रमेयामध्ये म्हणजे मधुमेहामध्ये, त्याचप्रमाणे स्थौल्यामध्ये म्हणजे लठ्ठपणामध्ये देखील एक उत्कृष्ट औषध म्हणून सिद्ध होते. त्याचप्रमाणे जे सांध्याचे आजार आहेत म्हणजे संधिगत वात असेल, ऑस्टिओआर्थरायटिस असेल किंवा गाऊट म्हणजे ज्यामध्ये युरिक ॲसिड वाढलेलं आहे, वात रक्त यासारख्या आजारांमध्ये देखील पुनर्नवा एक उत्कृष्ट औषध सिद्ध ठरते. पुनर्नवा गुग्गुल हे औषधिकल्प यामध्ये फार छान काम करत असतो. त्याचप्रमाणे आचार्य वाग्भटांनी असं सांगितलं आहे की पुनर्नवा एक रसायन आहे. त्यांनी पुनर्नवा रसायन म्हणून देखील वर्णन केलेलं आहे. रसायन म्हणजे काय तर रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र या सातही धातूंवर विशेष कार्य करून त्यांना योग्य पद्धतीने रसाचं रक्तामध्ये, रक्ताचं मांसामध्ये, मांसाचं मेदामध्ये, मेदाचं अस्थिमध्ये, अस्थिचं मज्जामध्ये आणि मज्जेचं शुक्रामध्ये आणि त्याची परिणती पूर्णतः ओजामध्ये करणं हे कार्य रसायन कर्म करत असतं. हे रसायन कर्म करणारी पुनर्नवा एक उत्कृष्ट आणि छान अशी औषधी आहे. आता एवढे या पुनर्नवाचे आपण फायदे बघितले, तर मग या पुनर्नवाचे काही कल्प आयुर्वेदामध्ये वापरले जातात का? तर असे भरपूर औषधं आहेत ज्यामध्ये पुनर्नवा चा अंतर्भाव होत असतो. पण काही विशेष नावं सांगायची झाली तर पुनर्नवा चूर्ण असेल किंवा पुनर्नवा घनवटी असेल, पुनर्नवाष्टक क्वाथ किंवा पुनर्नवा मंडूर, पुनर्नवा गुग्गुल, पुनर्नवासव, पुनर्नवाष्टक असे काही विशेष कल्प आहेत की ज्यामध्ये पुनर्नव्याचा अधिक प्रमाणात वापर होतो, म्हणून त्याला नावच त्याचं सुरू पुनर्नव्याने होतं. शेवटी काय, पुनर्भव करोती, पुनर्नव करोती, पुनर्नवा पुनर्नव करोती म्हणजे शरीराचं चयापचय करणारी, शरीराला नवीन उत्पत्ती देणारी, शरीराला चिरतरुण ठरवणारी, शरीराला चिरतरुण ठेवणारी अशी ही पुनर्नवा ही त्याच्या नावास पूर्णपणे सार्थ आहे. पुनर्नवा ही एक उत्कृष्ट औषधी आहे. योग्य पद्धतीने जर त्याचा वापर केला तर ती नक्कीच हितकारी आहे आणि अनेक आजारांवर, विशेषतः जे व्हायटल ऑर्गन्स आहेत म्हणजे हृदय असेल किंवा फुफ्फुसं असतील, किडनी असेल, त्याचप्रमाणे यकृत असेल म्हणजे लिव्हर, या सर्वांवर पुनर्नवा एक उत्कृष्ट औषध आहे. धन्यवाद.